गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटी, गायींना आनंदात ठेवा, दूध वाढवा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अश्विनी श्रेष्ठा वानखडे आणि आज आपण गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटी या नवीन तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहोत. व्हर्च्युअल रियालिटी काय आहे? तर व्हर्च्युअल रियालिटी हे एक तंत्रज्ञान आहे जे वापरकर्त्यांना आभासी वास्तवात स्थानांतरित करण्यास अनुमती देते. व्हर्च्युअल रियालिटी चष्मा वापरून वापरकर्ते आभासी 3D जगात स्वतःला पोहोचवू शकतात आणि त्यांचा अनुभव घेऊ शकतात. गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटीचा वापर कसा केला जातो? तर रशियामध्ये काही शेतकरी गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटीचा वापर करत आहेत. ते गायींना आभासी चारगाहांच्या दृश्यांचा अनुभव देण्यासाठी व्हर्च्युअल रियालिटीचा चष्मा लावतात. यामुळे गायींना ताण कमी होण्यास आणि दूध उत्पादन वाढवण्यास मदत होऊ शकते. गायसाठी व्हर्च्युअल रियालिटीचा फायदा काय आहे? तर गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटीचा वापर करण्याचे अनेक फायदे आहेत. यामध्ये समाविष्ट आहे ताण कमी होणे. बंदिस्त जागा आणि अप्राकृतिक दिनचर्यामुळे गायींमध्ये ताण निर्माण होऊ शकतो. व्हर्च्युअल रियालिटी गायींना एक पळवाट देऊ शकतो, त्यांना आभासी चारगाहांच्या आरामदायी आणि आरामदायी वातावरणात नेऊ शकतो. दूध उत्पादन वाढणे. ताणग्रस्त गायींमध्ये दूध उत्पादन कमी होऊ शकते. व्हर्च्युअल रियालिटी गायींना अधिक आरामदायी आणि आनंदी वाटवण्यास मदत करू शकते, ज्यामुळे दूध उत्पादन वाढू शकते. गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटीचे तोटे काय आहेत? तर गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटीचा वापर करण्याचे काही तोटे देखील आहेत. यांमध्ये समाविष्ट आहे आर्थिक खर्च. आर्थिक खर्चमध्ये आहे की व्हर्च्युअल रियालिटी या चष्मा आणि इतर उपकरणे खरेदी करणे महाग असू शकते. गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटी हे एक नवीन आणि आवश्यक तंत्रज्ञान आहे. संशोधन पुढे जात आहे आणि तंत्रज्ञान विकसित होत आहे, त्यामुळे गायींसाठी व्हर्च्युअल रियालिटीचे भविष्य उज्ज्वल आहे. तर प्रेक्षकांना, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशीच शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.